नमस्कार मित्रांनो, मी Dr. Samadhan Bahekar. आज आपण हृदयासंबंधित दोन महत्त्वाच्या प्रक्रिया म्हणजेच अँजियोग्राफी आणि अँजियोप्लास्टी यातील सरळ आणि सोप्या भाषेत फरक समजून घेणार आहोत. हृदयाच्या धमन्यांमध्ये ब्लॉकेज आहेत का आणि आहेत तर त्याचा उपचार कसा करायचा याचे उत्तर या दोन प्रक्रियांमधून मिळते. चला तर आपण समजून घेऊया. अँजियोग्राफी म्हणजे काय? अँजियोग्राफी ही एक डायग्नोस्टिक टेस्ट आहे, म्हणजे तपासणी आहे. ह्यामध्ये आपण हृदयाच्या धमन्यांचा एक्सरे घेतो आणि इमेजेस तयार करतो, म्हणजे चित्र तयार करतो. यामध्ये आपण उजव्या हातातून किंवा मांडीतून एक बारीक कॅथेटर हृदयापर्यंत नेतो. त्यामध्ये आपण कॉन्ट्रास्ट डाय टाकतो आणि सी आर्म मशीनच्याद्वारे आपण तिथे इमेजेस तयार करतो. त्यामध्ये आपल्याला हृदयाचे नसेंमध्ये ब्लॉक आहेत का, किती आहेत आणि किती गंभीर स्वरूपाचे आहेत हे आपल्याला कळते. अँजिओग्राफीमध्ये ब्लॉक उघडत नाहीत. अँजियोग्राफी ही एक सी टी स्कॅनसारखी तपासणी आहे जी फक्त हृदयांच्या नसांसाठी आहे. अँजियोप्लास्टी म्हणजे काय? अँजियोप्लास्टी हा उपचार आहे. अँजिओग्राफीमध्ये जे ब्लॉकेजेस आढळले त्यामध्ये आपण बलून टाकून धमनी विस्तारली जाते आणि तिथे एक स्टेंट बसवला जातो, जेणेकरून परत धमनी ब्लॉक होऊ नये. दोन्ही प्रक्रिया एकाच वेळेस केव्हा करतात? जर अँजिओग्राफीमध्ये गंभीर स्वरूपाचा ब्लॉक दिसत असेल आणि रुग्णाचे नातेवाईक आणि कुटुंबीय परमिशन देत असतील तर आपण अँजियोग्राफी आणि अँजियोप्लास्टी एकाच वेळेस करतो. यामध्ये वेळ, जोखीम आणि खर्च कमी होतो. अँजियोग्राफी कधी केली जाते? छातीत दुखणे, दम लागणे, हृदयविकाराची लक्षणे असणे, ई सी जीमध्ये बदल असणे, स्ट्रेस टेस्ट आणि टू डी इकोमध्ये शंका असणे. अँजियोप्लास्टी कधी करावी लागते? अँजिओग्राफीमध्ये जर हृदयाच्या धमन्यांमध्ये सत्तर टक्के किंवा त्यापेक्षा अधिक प्रमाणात ब्लॉक असेल, हृदयाच्या स्नायूंना रक्तपुरवठा गंभीर स्वरूपात कमी होत असेल, त्याचप्रमाणे अक्यूट हार्ट अटॅक असेल, जोखीम आणि सुरक्षितता. अँजियोग्राफी आणि अँजियोप्लास्टी यामध्ये जोखीम खूप कमी असते. अनुभवी कार्डिओलॉजिस्टकडून आपण जर प्रोसिजर्स करून घेतल्या तर जोखीम आणखी कमी होते. तरीसुद्धा ब्लीडिंग, किडनीवर ताण किंवा ॲलर्जी अशा क्वचित स्वरूपाचे दुष्परिणाम होऊ शकतात. रुग्णांनी कोणता उपचार निवडावा? ब्लॉकेजेस नाहीत तर अँजियोग्राफी पुरेशी आहे. सौम्य स्वरूपाचे जर ब्लॉकेजेस असतील तर औषधोपचार हा पुरेसा असतो. गंभीर स्वरूपाचे ब्लॉक असतील तर अँजियोप्लास्टी किंवा काही वेळेस बायपासही करावं लागतं. तर सारांश असा की अँजियोग्राफी ही एक तपासणी आहे, अँजियोप्लास्टी हा त्यावरचा उपचार आहे. या दोन्ही प्रक्रियांबद्दल माहिती असणे खूप महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. निरोगी राहा, काळजी घ्या आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कुठल्या आजाराबद्दल माहिती ऐकायला आवडेल ते नक्की कळवा. Thank you.